ओम काली ओम काळेश्वरी. मी सुधा राय कणसे तुमचा सर्वांचं आपल्या ओम काळेश्वरी दरबारामध्ये स्वागत करत आहे. येत्या एकवीस नोव्हेंबर पासून ते सव्वीस नोव्हेंबर पर्यंत आपले महाराष्ट्राचे आराध्य, आपले कुळदैवत मल्हारी मार्तंड यांची नवरात्र उत्सव म्हणजेच मल्हार षडरात्र उत्सव आहे. सहा दिवसांची ही नवरात्र आहे मल्हारी मार्तंडाची. तर आपल्याला आपल्या घरामध्ये, काही घरांमध्ये मल्हारी मार्तंडाचे घटस्थापना केली जाते, परंतु काही घरामध्ये घटस्थापना केली जात नाही. तर घटस्थापना केली जात नाही तरी देखील तुम्ही सेवा तर म्हणजे नक्कीच तुम्ही सेवा करू शकता. आपल्या कुळदेवाची सेवा करणे हे आपल्याला अनिवार्यच असतं. सेवा करायची आहे तर म्हणजे काय, तुम्ही अखंड दिव्याची सेवा करू शकता किंवा मग मंगल कलश देखील तुम्ही वेगळा स्थापन करू शकता मल्हारी मार्तंडाच्या नावाने. किंवा आपल्याला ह्या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये एक तरी श्री मल्हारी सप्तशतीचं आपल्याला पारायण करायचंच आहे आणि अगदी आवर्जून करायचं आहे. फक्त चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भंडारा केला म्हणजे कुळदेवीची देवाची सेवा केली असं नाही. ह्या सहा दिवसामध्ये पण आपल्याला मल्हारी मार्तंडाची सेवा काहीतरी करायचीच आहे. त्यातील सर्वात प्रभावी सेवा आहे तर ती म्हणजे आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन, कुंकूचा अभिषेक आपल्या कुळदेवीच्या मूर्तीवर टाकावर करतो, अगदी त्या प्रकारेच आपल्याला हरिद्रार्चन मल्हारी मार्तंडाच्या मूर्तीवर टाकावर किंवा मग मल्हारी स्वरूप समजून एक सुपारी पूजून त्याच्यावरती आपल्याला करायचं आहे भंडाऱ्याने अभिषेक. भंडारा म्हणजे हळद, हळदीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला मल्हारी अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. मल्हारी मार्तंडाचं एकशे आठ नावं घेत घेत आपल्याला नाव घेत घेत भंडारा त्यांना अर्पण करायचा आहे. सेवा दररोज केली तर अतिउत्तम आहे किंवा तुमच्या इच्छेने तुमच्या वेळेनुसार तुम्ही ह्या सहा दिवसांच्या काळामध्ये कधीही केली तरी देखील चालणार आहे. काही न केल्यापेक्षा काहीतरी सेवा ही नक्कीच रुजू करा आपल्या मल्हारी मार्तंडाच्या चरणी. नक्कीच तुमच्यावरती, तुमच्या घरावरती आपल्या कुळदेवांचा कृपाआशीर्वाद नक्कीच राहील. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.